सावित्री नदीपात्रातील गाळ काढण्यासाठी दरवर्षी नव्यानं परवानगी घेण्याची आवश्यकता नाही. दोन हजार बावीस साली सर्व परवानग्या घेण्यात आल्यात आणि त्यापुढं तशाच सुरू राहतील असं नमूद केलंय. महाड पूर निवारण समिती सदस्य प्रकाश पोल यांची माहिती. नदीपात्रातील गाळ काढल्यानं नदीच्या प्रवाहात बदल होत नाही. सावित्री नदीपात्रात राजेवाडीपासून खाली कोणतेही गोड्या पाण्याचे डबके नाहीत. पूर निवारण समिती सदस्य डॉक्टर समीर बुटाला यांची माहिती. पाण्याच्या प्रवाहाचा वेग वाढवायचा असेल तर संपूर्ण नदीपात्रातील गाळ निघणं महत्त्वाचं आहे. मधोमध गाळ उपसा केला नाही तर महाड शहराला धोका निर्माण होऊ शकतो. सावित्री नदीपात्रातील गाळ काढण्याचं चांगलं काम सुरू आहे, त्यामध्ये कोणी विघ्न आणू नये. पूर निवारण समिती सदस्य संजय मेहता यांची मागणी. दोन हजार एकवीस मध्ये महाडमध्ये प्रलयकारी महापूर आला. महाड शहरासह आजूबाजूच्या अनेक गावांमध्ये न भूतो न भविष्यती असे पुराचं पाणी शिरलं. अशातच संपूर्ण महाड शहर एकवटलं आणि या पुरापासून उपाययोजना हव्यात म्हणून महाडमधील नागरिकांनी पूर निवारण समिती स्थापन केली. पूर निवारण समिती आणि स्थानिक आमदार यांनी वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा करत महाड परिसरातील नदीपात्रांमधील मोठ्या प्रमाणात साचलेला गाळ काढण्याचं शासनाला सूचित केलं, जेणेकरून पुन्हा महापुराची परिस्थिती निर्माण होणार नाही अशी उपाययोजना करण्यासाठी नदीपात्रातील गाळ काढणं हा एक उपाय शासनासमोर मांडण्यात आला आणि याला शासनानं मंजुरी दिली. गेल्या दोन वर्षापासून महाड पोलादपूर परिसरातील नदीपात्रातील गाळ उपसण्याचं काम शासनानं हाती घेतलं. कोट्यवधी रुपये खर्च करून नद्यांमधील गाळ उपसण्यात आला, मात्र काही प्रमाणात गाळ शिल्लक राहिल्यानं हे काम यावर्षी मे महिन्यामध्ये सुरू करण्यात आलं आणि याचं उद्घाटन राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलं. परंतु या गाळ काढण्याच्या कामाला कुठेतरी विरोध होताना पाहायला मिळतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आलं असून हे काम बेकायदेशीररित्या सुरू असल्याचं म्हटलंय. यावर आता महाड पूर निवारण समितीनं आक्षेप घेतलाय. यावर बोलत असताना पूर निवारण समितीचे सदस्य प्रकाश पोल यांनी सर्व बाजू पटवून सांगत नदीपात्रातील गाळ काढण्यासाठी शासनामार्फत या अगोदरच परवानगी घेतल्या, त्यामुळे नव्यानं परवानगी घेण्याची आवश्यकता नसल्याचं सांगितलं. तर पूर निवारण समितीचे सदस्य भूगोल अभ्यासक डॉक्टर समीर बुटाला यांनी सांगितलं की नदीपात्रातील गाळ काढल्यानं नदीचं पात्र बदलत नाही, त्याला हजारो वर्ष लागतात. त्याचप्रमाणे सावित्री नदीपात्रामध्ये राजवाडी गावापर्यंत कोणत्याही ठिकाणी गोड्या पाण्याचे स्रोत नाहीत किंवा डबके नाही, त्यामुळे खार पाणी होण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. मुळातच या नदीचं पाणी खारच आहे असं सांगत गाळ काढण्याच्या कामाला अडथळा आणणाऱ्यांना सुनावले. तर महाडमध्ये गेल्या दोन वर्षात पुराचं पाणी आलं नाही आणि याला कारण म्हणजे सावित्री नदीपात्रातील गाळ काढला असल्यानं पूर परिस्थिती निर्माण झाली नाही. त्यामुळे भविष्यात राहिलेला गाळ काढला नाही तर मात्र पुन्हा महाडमध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे चांगल्या चाललेल्या कामामध्ये कोणीही विघ्न आणू नये असं मत पूर निवारण समितीचे सदस्य आणि सुवर्ण व्यापारी संजय मेहता यांनी ठणकावून सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
काही राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी या ठिकाणी हस्तक्षेप केलाय आणि निवेदन दिलंय प्रांतांना. आपण पूर निवारण समिती म्हणून काम करताय, नेमकं काय या, या गोष्टीबद्दल आपण अधिक माहिती द्या.
महाड पूर निवारण समिती महाडकर नागरिकांनी महाडच्या पुराबाबत काही ठोस उपाययोजना करण्यासाठी निर्माण केलेली समिती आहे. सर्व महाडकर नागरिक याचे सभासद आहे. येथे कोणीही पदाधिकारी नाही. सन एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये शासनाने महाड पुराबाबत विचारविनिमय करण्यासाठी पूर नियंत्रण समितीची स्थापना केली होती. या समितीमध्ये समितीने एकोणीसशे नव्याण्णव साली काही ठोस उपाययोजना शासनास सूचित केल्या होत्या. त्या उपाययोजनांचा सखोल अभ्यास करून पाठपुरावा करण्याचे काम महाड पूर निवारण समितीने ठरवले. त्यातीलच एक उपाययोजना सावित्री नदी आणि तिच्या उपनद्यांमधील गाळ काढणे. दोन हजार बावीस साली या योजनेसाठी लागणाऱ्या सर्व विभागाच्या सर्व परवानग्या घेऊन गाळ काढण्याच्या कामास सुरुवात करण्यात आली. हा उपक्रम पुढे असूच चालू राहणार असल्याने दरवर्षी नव्यानं परवानगी घेण्याची आवश्यकता नाही. शिवाय या आवश्यक परवानग्या पाटबंधारे खाते वेळोवेळी घेत असते. तसेच आम्हास वाटते की त्याप्रमाणे याही वर्षी गाळाचे काम सुरू करण्यात आले आहे. दोन हजार बावीस मध्ये गाळ काढण्याची सुरुवात करताना पाटबंधारे खाते आणि मेरीटाईम बोर्ड यांच्याकडून काही निकष ठरवण्यात आले आहेत. नदीमध्ये वेगवेगळे झोन आखून त्या त्या झोनमध्ये किती मीटर उंचीचा गाळ काढायचा हे त्यांनी ठरवून दिलेले आहे. उगाच वारेमाप गाळ उपसा केला जात नाही. नदीचा प्रवाह व त्याचा वेग वाढवण्यापुरताच गाळ काढण्यात येत आहे हे ध्यानी घ्यावे. सावित्री नदीमध्ये शेडाव नाक्यापर्यंत मेरीटाईम बोर्डाची हद्द आहे, म्हणजे खाडी शेडाव नाक्यापर्यंत आहे. माझ्या माहितीप्रमाणे संपूर्ण कोकणात कुठेही खाडीचे मध्ये गोड्या पाण्याचा उद्भव नाही. सावित्री नदीमध्ये सुद्धा शेडाव नाक्यापासून खाली कुठेही गोड्या पाण्याचा उद्भव नाही. संपूर्ण गाळ काढण्याच्या प्रक्रियेवर पूर निवारण समितीचे जातीने लक्ष ठेवून आहे. त्यामुळे नागरिकांनी कोणतीही शंका मनात ठेवू नये. गाळ उपशामुळे पूर निवारण संदर्भात मिळालेला दिलासा मागील दोन वर्ष महाडकर नागरिकांनी अनुभवलेला आहे. त्याला कोणाचेही शिफारसपत्राची आवश्यकता नाही. गाळ काढणे हे कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे यापेक्षा जास्त गाळ काढणे महाडकर नागरिकांसाठी महत्त्वाचे आहे. याकडे लक्ष देणे फार महत्त्वाचे आहे. जर हे महत्त्वाचे काम झाले नाही तर भविष्यात महाडकरांचे काही नुकसान झाले तर याला जबाबदार कोण हा प्रश्न उद्भवतोच. गाळाबरोबरच अजून काही दीर्घकालीन उपाययोजनांची आवश्यकता आहे, त्याचा पाठपुरावा पाटबंधारे समिती करत आहे.
हा एक भूगोलाचा आणि पर्यावरणाचा अभ्यासक म्हणून सावित्री नदीचं जे पात्र आहे ते सा सावित्री नदीचं पात्र महाबळेश्वरापासून ते बाणकोट खाडीपर्यंत एकंदरीत पंच्याहत्तर किलोमीटरचा प्रवास करतं आणि या प्रवाहामध्ये नदीचं पात्र जे ते पूर्ण तीव्र उतरायचं आहे. दुसरी गोष्ट, खाडीचं पाणी महाडपर्यंत येतं, कारण याची अनेक उदाहरणं आहेत. कारण महाड हे बंदर होतं, इथं जहाजं येत होती. खाडीचं पाणी आत येतं, याचा अर्थ हे सगळं पाणी पूर्णतः खारं आहे. इथे कुठेही गोड्या पाण्याच्या बेटांचा किंवा गोड्या पाण्याच्या असणाऱ्या डबक्यांचा संबंध येत नाही. त्यामुळे गोड्या पाण्याचे प्रवाह नष्ट होतील हा विषय नाही. हा गोडं पाणी येतं वरून, पण ते हळूहळू खा खारं होतं. खारं होतं कशा प्रकारे, तर नदी वाहत येत असताना अनेक प्रकारचा गाळ आणि रो सगळा घेऊन येत असते आणि समुद्राची असणारे क्षार यांचा संगम याच्यातून पाणी हे खारं होतं. कारण तो एक भौगोलिक चमत्कार आहे किंवा भौगोलिक घटना आहे की नदी चं खारं पाणी होतं. दुसरी गोष्ट, तुम्ही मला प्रश्न विचारलात की नैसर्गिक प्रवाह बदलतात. कुठल्याही नदीचा नैसर्गिक प्रवाह असा अचानक बदलत नाही किंवा एका दोन किंवा ती गाळ काढल्याने नैसर्गिक प्रवाह अचानक बदलत नाही. पूर्ण भारतातील नद्यांचा जर विचार केला तर ज्या नद्या बारमाही आहेत, म्हणजे हिमालयात उगम पावणाऱ्या नद्या आहेत, त्यांचे प्रवाह बदलले. ब्रह्मपुत्रेचा प्रवाह बदलतो किंवा इतर इंडस आहे किंवा इतर ज्या नद्या आहेत त्यांचे थोडेफार प्रवाह बदलतात. आपल्या कोकणामधील ज्या नद्या आहेत त्या बारमाही नाही आहेत, त्यामुळे पाण्याचा जेवढा लोड त्या नदीमध्ये आला पाहिजे तेवढा येत नाही किंवा त्याच्यामुळे प्रवाह बदलायला हजारो अब्जावधी वर्षाचा कालावधी जातो. त्यामुळे एवढा गाळ काढल्यामुळे नदीचा प्रवाह बदलतो हे म्हणणं अतिशय चुकीचं आहे असं माझं मत आहे.
बघा, सर्वात महत्त्वाचं काय आहे तर नदीतला गाळ निघणे. त्याच्यामध्ये जर प्रवाहाचा वेग वाढायला पाहिजे असेल तर संपूर्ण नदीतला गाळ निघणं हे फार गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. समजा घटकाभर हे जे म्हणताय की सहाशे मीटर अलीकडे आणि सहाशे मीटर पलीकडे, ह्याचा अर्थ तिथला गाळ तसाच राहणार ना, मग नदीचा प्रवाहाचा वेग वाढणार का? नाही वाढणार. मग नाही जर वाढणार नाही मग त्याच्यामध्ये होणार काय, तर जे गायमुख आहे तिथून ते पाणी परत नेहमीप्रमाणे आत येणार आणि अख्खा महाड हे परत पूरमय होणार. त्याच्यामध्ये आम्हा सगळ्या व्यापाऱ्यांचं नुकसान होणार. मग ह्याच्याकरता व्यापाऱ्यांचं जीवितहानी न होणे, वित्तहानी न होणे हे महत्त्वाचं आहे का हे कायदे हे महत्त्वाचे आहेत? ह्याच्यामध्ये गाळ हा सर्वस्वी सगळा निघाला पाहिजे तरच महाडकर हे ह्यापासून पुरापासून वाचू शकतील. आणि हे काम चांगलं चाललेलं आहे तर त्याच्यामध्ये कोणी विघ्न आणू नये असं आमचं मनोमन म्हणणं आहे.